नमस्कार दर्शक हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. आज आपण चर्चा करणार आहोत मंदिर समितीचा गचाळ कारभार आणि दर्शनासाठी आलेल्या भाविकांना बसलेला फटका. तो कशामुळं फटका बसला आणि त्याची नेमकी बाजू काय आहे हेच आपण आज जाणून घेणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वात मोठे तीर्थक्षेत्र म्हणून ज्याची ख्याती आहे त्या विठ्ठल मंदिरामध्ये मंदिर समिती आणि समिती प्रशासन यांच्या कचाळ कारभारामुळे पंढरीचा पांडुरंग उभ्या महाराष्ट्रात बदनाम होतोय. सुरुवातीला आपण पाहूयात मंदिर समितीच्या गचाळ कारभारा कारभाराचा दर्शनासाठी आलेल्या भाविकांना कसा फटका बसला. तर विठ्ठल मंदिरामध्ये रोज अनेक पूजा, आरती, तुळशी पूजा आणि चंदनउटीसारख्या पूजा होत असतात. पूर्वी यातील काही परंपरागत पूजा होत असायच्या, त्यामुळं भाविकांना जास्त वेळ उभा राहण्याची गरज पडत नव्हती. मात्र आता मंदिर समिती प्रशासनाने सेवा कमी आणि धंदा जास्त मांडलाय. त्यामुळे मंदिराच्या उत्पन्नाच्या नावाखाली चंदनउटी, तुळशी पूजा अशासारख्या पूजा ठेवल्या आहेत. त्यामुळं हजारो भाविकांना दर्शन रांगेत तासन तास ताटकळत उभा राहावं लागतंय. अशातच अनेक महिला भाविक, वृद्ध आणि बालकांना याचा फटका बसतोय. कारण याच दर्शन रांगेत अशा महिलांना, वृद्ध भाविकांना लघवीची, पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे. त्यामुळं अशा वृद्ध भाविकांना चक्कर येण्याचं प्रमाण वाढलंय, तर महिलांना लघवीची मोठी गैरसोय होत आहे. पाहूयात याबाबत बोलण्यासाठी पाईक वारकरी संघटनेचे वीर महाराज यांनी आपलं मत कशा पद्धतीनं मांडलं.
मंदिर समितीनं जे रांग निर्माण केलेली आहे त्या रांगेतील तासनतास भाविकांना ताटकळावं लागतं. त्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे जे उपचारांच्या वेळा आहेत त्या उपचारांच्या वेळेमध्ये मंदिर समितीने ज्या तुळशीपूजा सुरू केलेल्या आहेत, पूर्वी पंचेचाळीस तुळशीपूजा होत्या, कालानंतर त्या साठ झाल्या आणि आता सध्या नव्वद तुळशीपूजा चालू असल्याची माहिती समोर येते आहे. याच्यामुळं या प्रत्येक ज्या तुळशीपूजेतल्या भाविकांना देवाच्या जवळ हार असेल, पेढे दाखवणं असेल, याच्यामध्ये दोन ते अडीच तासाचा मुख्य दर्शनातला कालावधी निघून जातो. त्याच्यामुळे ही दर्शन रांग तासन तास या ठिकाणी उभारलेलीच असते. बऱ्याच वेळा ती दर्शन रांग सुरू नसते आणि त्याच्यामुळं आठ ते दहा तास सध्याच्या काळामध्ये जर दर्शनाला लागत असतील तर वारीमध्ये नेमकं काय होणार, याच्यासाठी टाईम टोकन नावाची सुविधा लवकरात लवकर मंदिर समितीनं सुरू केली पाहिजे. आणि किमान आषाढीपर्यंत तात्काळ या तुळशीपूजा ज्या दर्शन रांगेवरती इफेक्ट करतात त्या तुळशीपूजा तात्काळ रद्द केल्या तर या ठिकाणी कुठेतरी दर्शन रांगेतील भाविकांना न्याय मिळणार आहे.
तसेच मंदिर समितीच्या कारभारामध्ये पारदर्शी नियोजन नसल्याने पंढरपुरातील अनेक सामाजिक संघटनांना आंदोलन करण्याची वेळ येत आहे. तर मंदिर समितीच्या आज झालेल्या बैठकीमध्ये सामाजिक संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी भाविकांच्या हिताच्या मागणीसाठी आज गोंधळ घातल्याची घटना घडली आहे. पाहूयात याबाबत सामाजिक कार्यकर्ते संतोष कवडे यांनी आपलं काय मत मांडलंय ते.
आज गोंधळ म्हणजे काय झालं, आमचे सहकारी मित्र दत्ता काळे गेले काही दिवसापूर्वी उपोषणाला बसले होते. त्या टायमाला आमरण उपोषणाला बसले होते. त्या टायमाला त्यांचं उपोषण स्थगित करण्यासाठी समितीचे काही लोक आले आणि त्यांनी सांगितले की येणाऱ्या मिटिंगमध्ये आम्ही तुम्हाला बोलू आणि तुमचे काय असेल ते मागण्या मान्य करू. पण आम्ही तिथे जाऊन खूप वेळ बसलो, आम्हाला त्यांनी बोलवायला तयार राहत नसल्यामुळे थोडा गोंधळ करून आम्हाला जावं लागलं आणि आम्हाला त्यांना तिथं जाब विचारावं लागला.
नेमका विषय कारण काय होतं तुमचं आंदोलन करण्याचं, उपोषण करण्याचं कारण काय होतं?
त्यांचं आंदोलन करण्याचं उपोषण कारण हे होतं की मंदिर समिती बरखास्त करा आणि बी व्ही जी कंपनी म्हणून जे आहे त्या कंपनीला जो ठेका दिला आहे तो रद्द करा. त्याची कारणं अनेक आहेत, आम्ही त्याचे पुरावे त्यांना आज दिलेले आहेत. का ठेका रद्द करा, त्यांच्यातलं सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, तीन पॉईंट पंच्याऐंशी तीन पॉईंट पंच्याऐंशी रुपये अशाप्रमाणे त्यांनी त्याला ठेका दिलेला आहे.
त्यातलं काहीतरी एखादं दुसरं कारण सांगा.
हीच B V G company zero point zero zero एक अशा टक्क्याने शिर्डीत काम करते. ह्याचा अर्थ काय, <clears throat> दहा लाख रुपयाचं काम केल्यानंतर शिर्डीत एक रुपया त्यांना मिळतो आणि पंढरपुरात दहा लाखाचं काम केल्यानंतर अडोतीस हजार पाचशे रुपये त्यांना मिळतात. मग आमचे पैसे गोरगरीब देवाचे, आमचे पैसे जे काय भाविक आमचे गरीब देव आहे आमचं एकतर, त्याचे पैसे ही लूटमार करायला लागलेत. आमचा ह्याला पहिला विरोध. दुसरा, त्यांच्यात त्यांचं जे ट्रेनर होता त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. संभाजीनगरमध्ये त्याच्यावर गुन्हा आहे, तो आतमध्ये बसला एक महिना, त्याच्यावर अजूनही बी व्ही जी कंपनीचे ॲम्ब्युलन्सचा पाचशे कोटीचा घोटाळा आहे असं ती चर्चेत आहे. परवा विधानसभेत पण त्याच्यावर आवाज खूप उठला. त्यांचं पन्नास टक्के काय तर टेंडर कॅन्सल पण केलेलं आहे. बी व्ही जीच्या जे आता एकशे आठच्या जी गाड्या आहेत ते दहा वर्षे पूर्ण होऊन गेल्यामुळे ते आता स्क्रॅपमध्ये गेलेले आहेत, त्यासुद्धा अजून गाड्या तेच चालू आहेत. अशा काय अनेक कारणं आहेत जेणेकरून ते आपल्या पंढरपूरचं सुरक्षा कशावरनं करणार. ज्या मंदिराची सुरक्षा करणं गरजेचे आहे, ज्या पद्धतीने सुरक्षा झाली पाहिजे त्या बी व्ही जीला अनुभव नाही. बी व्ही जीने फक्त आत्तापर्यंत तुळजापूर येथेच फक्त सुरक्षेचं काम केलेलं आहे, बाकी ठिकाणी सगळं त्यांचं हाऊसकीपिंग आहे, म्हणून आमचा त्याला विरोध होता.